बेंबळा येथे श्री गजानन महाराज प्रगट दिन उत्साहात साजरा. बेंबळा येथे श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने बेंबळा येथे श्री गजानन महाराज दिंडी सोहळा, ज्याला विदर्भात नावलौकिक पुरस्कार प्राप्त झाला आहे. गजानन महाराजांच्या जयघोषाने आणि भक्तिरसात संपूर्ण बेंबळा नगरी दुमदुमली. या दिंडी सोहळ्यात स्त्री, पुरुष, युवक, लहान मुले अशा सर्व वयोगटातील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. हा सोहळा केवळ धार्मिक नसून बेंबळा येथील नागरिकांनी जपलेला एक महत्त्वाचा सांस्कृतिक वारसा असल्याचे चित्र दिसून आले. प्रगट दिनानिमित्त सात दिवसाचा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहात श्रीमद भागवत कथा हरिभक्त पारायण श्री शिवकुमार महाराज यांनी सांगितले, तर पारायण प्रवक्ते म्हणून अशोकराव मावळेकर यांनी सेवा दिली. पूजेचे यजमान पंकज ठाकरे व ज्योती ठाकरे होते. दिंडी सोहळ्याचे प्रमुख म्हणून दिनेश सावरकर यांनी जबाबदारी पार पाडली.
या सोहळ्याविषयी मला असं सांगावंसं वाटते की दोन हजार दोनपासून हा सोहळा सुरू आहे, तर आज दोन हजार सव्वीस म्हणजे एकूण पंचवीस वर्ष झाली आहे. म्हणजेच रौप्य महोत्सव हा सोहळा आहे आणि दोनपासून चाललेला हा सोहळा, या सोहळ्यामध्ये कमीत कमी लहान विद्यार्थी म्हणजे लहान मुलं हे पन्नास ते साठ असे आणि वयोगट त्यांचा वीस बावीस वर्षाचा, काही पंधरा वर्षाचे, काही चार वर्षाचे असे आणि असे चाळीस पंचेचाळीस पन्नास विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी असतात. आणि हे दिंडी गणपतीच्या सोहळ्यामध्ये, दुर्गादेवीच्या सोहळ्यामध्ये, इतर धार्मिक कार्यामध्ये हे काम करत असतात आणि त्यांना जी मानधन मिळते ते मानधन गजानन महाराज संस्थेला म्हणजेच मंदिरासाठी ते उपयोगी आणलं जातं. याच्यातला एक रुपयासुद्धा कोणी विद्यार्थी किंवा कोणी भक्त, कोणी आपला दिंडीत सहभागी झालेला व्यक्ती म्हणा, कोणी एक रुपया घेत नाही. आणि या गजानन महाराज संस्थांजवळ कुठलीही अशी संपत्ती नाही किंवा जमीन नाही किंवा काही हे नाही आणि या सगळ्यांच्या भरोशावर, दिंडीच्या भरोशावर आणि गावातील सार्वजनिक वर्गणीच्या भरोशावर या मंदिर मंदिराचा हा एक लेखाजोखा असा कळसापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचत चाललेला आहे आणि दिवसेंदिवस हा सोहळा चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि या सोहळ्यामध्ये गावातील संपूर्ण पुरुष मंडळी, महिला मंडळी, लहान गोपाल, तरुण मंडळी हे सगळे सहभागी असतात आणि सहभागी असून आपला आनंद द्विगुणित करत असतात. एकत्रपणा येऊन विचाराची देवाणघेवाण आणि परिवारातील सुखदुःखाचे असे सगळीकडे सा संपूर्ण असे प्रश्न समस्या या ठिकाणी येऊन सगळा चर्चा केली जाते आणि गुण्यागोविंदाने चांगल्या रीतीने हे आपला परिवार सांभाळत असतात. असा हा दिंडीचा सोहळा, दिंडीच्या सोहळ्याचं हे पंचवीसावं वर्ष म्हणजे रौप्य वर्ष आहे आणि या रौप्य वर्षाच्या निमित्त आम्हाला भव्यता लाभलेली आहे. आनंदित अपंग असे भागवतकार हरिभक्तपरायण शिवकुमार महाराज ज्यांना चालता येत नाही आणि पाणी उचलता येत नाही, पण उद्योगात असलेलं हे भागवत या गावातील सर्व मंडळींना अत्यंत खोल ज्ञानापासून त्यांना माहीत करून दिलेला आहे.